बीड़ी पी लो दादा.
बिडी.
गलत नहीं है ये बात, क्योंकि परमात्मा की बनाई चीज है, गलत तो होता ही नहीं, लेकिन सेवन अपने हिसाब से अपने करना चाहिए.
अच्छा. बनाई नहीं हो.
नर्मदे हर. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपण ह्या खूप छान अशा आश्रमातून बाहेर पडतोय. नर्मदे हर. मैयाचं दर्शन घेऊन सगळेजण तयारीत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज थंडी जरा जास्तच आपण पाहू शकता इकडं का वाफा निघू राहिल्यात पाण्यातून.
गारठा वाढला.
हा, थंडीचं प्रमाण आज खूप जास्त आणि दैवर पण पडलंय. इकडं मैयांनी पूर्ण पॅक करून घेतलेत कान टोप्या, चेहरे. नाणे गार लागत आहे का?
ते थंडी वाजवली आज.
चला पटापटा पुढं हा.
हा, चला पटापट.
तर समोर जे दिसतंय काम चाललेलं ते नवीन डॅम हो राहिलं इकडं, चिनकी डॅम. पुन्हा एकदा सगळ्यांनी सोबत प्रवास चालू केलाय. सगळ्यांनी एकदा बोला. आताच आपण चौरास या गावातून निघतोय. सकाळचे पावणे सात वाजले इथं आणि पाटील बाबा पाठीमागून एकटे जेवू राहिले. समोरच्या बाजूला डॅमचं काम चालू आहे. एकदम तटावरून आणि छोट्या अशा रस्त्यावरून प्रवास चालू आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हळूहळू चाला, फक्त गुतून नका देऊ.
नर्मदे. मा कमड.
हा, अरे गुतणार आहे जरा, हे सगळं जरा
राहते कमड नाही असं.
बॅग गुतली का? वर उचला. अरे बापरे.
काठी ना लावून द्या.
नर्मदे हर. बाबा जी ये स- हाँ, आ जाओ आ जाओ. ये बाबा जी तो सीधा आ जाएंगे सब मत्थे पे थोड़ा. हाँ, नर्मदे हर.
हाँ, निकल नर्मदे हर.
पुन्हा एकदा सूर्यदेवाचं दर्शन. नवीन दिवस, नवीन रस्ता, नवीन प्रवास. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर या ठिकाणी <clears throat> चहाची प्रसादी आणि बालभोगासाठी थांबलोय आपण परत एकदा. नर्मदे हर.
लो लो भगवान, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर भगवान, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
भगवान भैया, भगवान.
नर्मदे हर.
जय हो माई की तो चिंता नहीं, नहीं कुछ नहीं. नर्मदे बहुत.
चौरस गावातून आपण चालत होतो तर मग याच्या किनाऱ्याला बारखेडा हे गाव लागलं म्हणजे, आणि इथं आश्रम आहे. थोडं शेकू आपण. नहीं बाबा जी, ये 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 चीज जो है गलत है या कैसी?
नहीं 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 नहीं,
सही.
गलत नहीं है ये बात, क्योंकि परमात्मा की बनाई चीज है, गलत तो होता ही नहीं, लेकिन सेवन अपने हिसाब से अपने करना चाहिए।
अच्छा, बनाई नहीं हुआ.
ऐसा
<laughs>
हैं?
नहीं, सही बात है, सही बात।
करो.
अपना
सेवन अपन करो उसका
हाँ,
वो हिसाब को
हिसाब को।
हिसाब को
अब तुम धुआं धक्क में लगे रहे हो तो शरीर बेकार हो जाएगा।
हम्म, हम्म।
हैं?
बराबर है.
धुआं धक फिर
नहीं
मतलब परमात्मा ने जो कुछ बनाया
बराबरी.
खाना भी
है वो सब यूज करने के लिए ही बनाया, इंसानों के लिए ही बनाया.
करने के लिए बस बात जी।
हाँ, सही
सही है ना बाबा जी?
अब जो जो कोई इसे नहीं जानता
सही.
हाँ.
वो कहता बेकार चीज है।
<laughs> बाबा जी कैसी चीज है, बेकार है अच्छी है?
खाना भी अपन प्रतिदिन खाते हैं और ओवर खा ले हो
हाँ, वो भी
वो भी कुपा छोड़ है,
अच्छा बताओ,
को पछो जे.
कुपा छोड़ है.
और हिसाब को रहे तो कोई बात नहीं।
ऐसे कोई बात नहीं, बस यही है।
हाँ.
बोलो नर्मदे हर.
हर नर्मदे हर।
बहुत अच्छी बात.
उसका क्यों देखने लगे कि वो ऐसा कर रहा है, वो ऐसा कर रहा है?
मतलब जिसको जो करना है उसको करने दो, हमको जो करना है वो हम करेंगे.
हाँ, तुमको कोई रोक रहा है क्या?
नाही. इथं गवतावर एकदम असे बारीक बारीक दव साचले पूर्ण आणि सूर्यदेवाचं जे परावर्तित किरण येतं ते आपल्या शरीरावर पडून गरमी प्रदान करायचं काम चालू आहे. नर्मदे हर. कालपासून आपण तटानीच प्रवास करतोय. इकडं कसली एक म्हणजे वस्ती, गावं वगैरे लागत नाही, तरी पण फक्त परिक्रमावासी यांच्यासाठी, यांच्या सेवेसाठी तटावर काही थोड्या थोड्या अंतरावरती छोटे छोटे आश्रम बनवले गेले आहेत, जे की खूप मनोभावे सेवा करतात आणि मयेच्या तटावरून चालताना एक वेगळाच आनंद प्राप्त होत असतो. पावणे आठ वाजलेत. आपण अ, अंडिया घाट इकडं पोहोचलोय आणि आश्रमाकडे निघालोय. नर्मदे हर.
नर्मदे हर महाराज.
नर्मदे हर. म- श्री मा नर्मदा मढिया अंडिया घाट. नर्मदे हर. नर्मदे हर. तर या ठिकाणी आपण परत एकदा बालभोग घेऊन पुढे प्रवासाला निघतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
अंडिया घाट एकदम असा सुंदर असा आश्रम होता. तिथून निघून आता पुढा प्रवास सुरू झालाय. कौन सा अनघोरा गाव पडेगा?
हाँ, अनघोरा और टेकरा पर है वहाँ।
जिकडे तिकडे रेतीच रेती आणि रेतीतून चालताना पाय खचत येत. आज नऊ डिसेंबर, परिक्रमेचा अठ्ठावन्नावा दिवस. ह्या रेतीतून चालता चालता त्याच्या बाजूलाच काय अशा पायवाटा येतात, म्हणजे थोडं अंतर कापलं जातं. शेतीतलं पिकं पण येतं, परंतु त्याची काळजी घेत मधून एक पायवाट परिक्रमावासियांनी पाडलेली आहे. नर्मदे हर. बाबाजी कौन सा गाव है?
यो सिद्धनाथ केलकच।
सिद्धनाथ केलकच है.
हाँ,
ओके. आश्रम कितनी दूर?
अनगोड़ा आश्रम जो जो जोड़ कर पड़ के एक मोड़ पर के अनगोड़ा ही पड़ेगा।
मतलब और एक दो किलोमीटर होगा?
हाँ, डेढ़ किलोमीटर करीब।
डेढ़ एक किलोमीटर है. चलिए, नर्मदे हर.
नर्मदे।
ये अभी मतलब पानी कम हो जाता है तो खेती करते हैं क्या यहाँ पे?
हाँ,
मतलब को- ये एक ही पीक होता होगा?
एक वो मूंग भी हो जाती है।
मूंग भी होता है?
हाँ, मूंग भी होता है।
दो पीक हो जाते हैं मतलब.
हाँ, और वो तुअर भी हो जाती है।
ये इस जगह पे नहीं होता ना पानी होता है?
इस जगह पानी होता है, जो बर्फी वो भी है।
ओके, चलिए, नर्मदे हर.
बीड़ी पी लो दादा।
बीड़ी?
हाँ।
नहीं, बीड़ी नहीं पीता बाबाजी.
अच्छा।
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे।
किती मोकळ्या मनाने बाबाजी बीडी पितो का, म्हणजे पिले बाबाजी बोले. किती विषय नाही विषय इकडं काय म्हणजे किती म्हणजे एवढं जरी घेऊन आलो ना आपण घरी का द्यायचं तर काय त्याचा विचारच नाही करायचा. खूप भारी वाटतंय का काय विचारतील कोणी आणि कसली सेवा देतील सांगू शकत नाही, पण सगळ्या गोष्टीसाठी एकच उत्तर आहे, नर्मदे हर. साडेनऊ वाजलेत जवळपास, तास दीड तास झाला आपण चालतोय. थोडं आराम करायसाठी थांबलोय. नर्मदे
या या झाडाखाली
नर्मदे हर. नर्मदे हर.
इथं येताना या आश्रमात.
थोडा आरामानंतर परत पुढा प्रवास सुरू झालाय. हे आता असा रस्ता लागलाय, हळूच उतरा, तिकडून नाही बाबा, इकडून या खालून. हा ठीक आहे, चला चला. नानी बघ बरं का. नाही नाही काय नाही काय नाही, चला झालं, ओके झालं, चला.
चलो.
वेगळंच आहे काहीतरी ना, त्याला वेगळी धार आहे, काय कळा ना नेमकं काय दगड नाही.
मातीचाच दगड बनला तो.
माती हा असं वाळूचा सार मिक्स दगड बनवून गेला त्यो.
वाळू
जमाना बहुत खतरनाक है, विश्वास किसी को नहीं है।
नर्मदे हर. बाबाजी कौन सा गाव?
अनघोरा
अनगोरा जी.
अंगोरा आश्रम
जी जी.
आश्रम वो दिखा रहा हूँ।
आश्रम एक सामने गौ घाट वो एक आश्रम ऊपर है जी.
गोघाट पे
जी जी.
हाँ, गौघाट।
भाई रुकियो उमदा गांव में मच्छी वो ऊपर दिख रही नेट।
बोर्ड बोर्ड लगा है.
बोर्ड लगा है. चलिए नर्मदे हर.
नर्मदा
भोग में कर दें, भोग में कर दें.
गोघाट ग्राम अनघोरा, तालुका उदयपुरा, जिल्हा रायसेन. इथं आश्रम लागलाय, आपण जातोय. सकाळचे सव्वा दहा वाजलेत. आश्रमात पोहोचलोय आपण. तर आपण एक अर्धा पाऊण तास झाले इथं आश्रमापासून थांबलोय दुपारच्या भोजनासाठी. आणि इकडं धुणं धुवायचं चालू आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
पार्वती पते. धन्यवाद बाबा. अन्नपूर्णा माता की जय, आज की भ्राता की जय, आज की सेवाधारियों की जय.
दुपारचे बारा वाजून वीस मिनिटं झालेत आणि आपण अनघोरा इथल्या आश्रमातून निघतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
श- नाशिक सिन्नरचे परिक्रमावासी भेटले होते आणि आता पुढा प्रवास परत सुरू झाला. आज आपण आराम नाही केला अजिबात, अं, कारण अंतर पुढं खूप जास्त आहे. सोबत हे बाबाजी आहेत आता. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बाकीचे पुढे गेले तर. नर्मदे हर. अनघोरा या गावातून आता आपण पुढे दिशेने निघलोय. आता गावातून आलोय, पुन्हा एकदा तटाकडे चाललोय असं वाटतंय. हरभऱ्याची शेती आहे आणि शेतीतला रस्ता आहे परिक्रमावासियांसाठी.
नर्मदे हर. दीड वाजलेत, परत एक गाव लागले. नर्मदे हर. कौन सा गाव है?
पता ही.
पता ही. नर्मदे हर. नर नर्मदे हर. पतई गावातून चालतोय आपण. कौन सा गाव?
पता ही है जी.
पतई. आगे कौन सा लगेगा? सोकलपुर. थोडं बसू ना.
बसू पाच दहा मिनिटांनी जाऊ मग. हे बघ लोक होत नाही का? नर्मदे.
नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. पतई गावात आलोय मंदिरामध्ये. कधी पोहोचले
आता जेवण खाल्लं.
काय नाही, इकडे नाही मंदिर जाणार.
मंदिर? बरं बघू आता इथं एक ट्राय करू आता, दोन तीन वेळात नाही पडलं. मावशी इथंच ट्राय करीतो.
कर कर कर. नर्मदे.
नर्मदे.
हा, हा, आता एक बार पत्थर मारो.
ठीक बाजूला चला. हा ओके.
हा, एक लेना वाला बे. हा देव.
हा एक आयो आयो बाहर गया.
नर्मदे हा.
बस बहुत हो गया.
आता हा हवरेत पण गिरे गिरे तर दोन गिरे दोन गिरे.
गिरा नानी इथं एक घ्या.
अ? दम ना.
आता एवढे खा, आता किती खाय काय आता.
हा चला उठा.
लांब तर पडायचं तर माझं झालं, त्याच्यामुळे मी तुला जवळ करतो.
आता आवळा भेटलाय, खाऊ आता.
नर्मदे हर.
आवळ्याने काय काय होतं?
पचनक्रिया होते, लोणचं घालतं आवळ्याचं, शरीराला पौष्टिक असतं.
आम्हाला का तुम्हाला?
मला असं यायला की आठ किलोमीटर आहे.
सायकलमुळं का? फतई गावातून आपण बाहेर पडलो का लगेचच आपल्याला पुन्हा एकदा पायवाटेचा आणि मैयाच्या जवळूनचा रस्ता लागलाय. नर्मदे हर. कहाँ तक पहुँच सकते हैं तो? कहाँ तक पहुँच सकते हैं?
वो मंदिर
वो मंदिर तक कौन सा गाँव है वो?
शुक्लेश्वर धाम।
शुक्लेश्वर धाम।
हम्म
मतलब दो किलोमीटर तो होगा यहाँ से?
हैं?
दो किलोमीटर होगा।
हाँ, एक दो किलोमीटर तो है पकड़े।
चलो चलते हैं नर्मदे हर.
नर्मदे यार।
शुकलपूर शिवकलपूर गावातून थोडं पुढं येताना परत एकदा हा वाळूचा रस्ता लागला होता आणि आता टेकडीवरती जातोय.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
ते म्हणजे तसे तिघाचे बरोबर.
रिद्धावर हे गाव लागलंय. आपले बाबा ते एकदम पुढे गेलेत आणि आता आपल्यासोबत जे चालले आहेत ते नाशिकचे आहेत, सिन्नर. चार वाजलेत. रिद्धावर या गावातून आपण चाललोय आणि समोर हिरापूरची पाटी लागली डाव्या हाताला आणि इकडं परिक्रमा मार्ग. इथून एक सहा सात किलोमीटर हिरापूर हे गाव आहे. नर्मदे हर. आणि सोबत सगळेजण नाशिकचे परिक्रमावासी.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
तर सगळेजण इकडे बसले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
आज बरेचसे परिक्रमावासी एकाच वेळी आपल्याला भेटलेत. नर्मदे हर.
मिल गई.
या ठिकाणाहून आपण निघतोय. नर्मदे हर. नानी आली का? बाबाजी, ट्रॅक्टर का रोड आहे क्या? इथून चांगलं मोठं खड्डं आहे, हळूच उतरा. खाली बसून उतरता आणि हळूच. मी तिकडून येऊ का मग? नाही नाही, मी येतो तुमच्या मागे, चला.
बुड्ढे बुड्ढे को इधर से उतार रहा है, वो जवान उधर से जाएगा.
नहीं बाबा जी, एक ध्यान नहीं रखते. मैं क्या, मैं सीधा उतर जाऊंगा. देखो इधर, देखो पीछे देखो.
कूद जाएगा तू तो. उम्र के हिसाब.
रामपुरा ह्या गावातून चालतोय आपण, हिरापूरला जायचंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. किस साइड जाना? इस साइड. नर्मदे हर. तर रामपुरा ह्या गावातून चालतोय आपण. हे गाव बघू शकताय. तर आपले मैया आणि बाबाजी आणि ते सगळेजण पुढे गेले. तर आपण थोडा हळूहळू चालतोय. इंदोरवाले बाबाजी आहेत आपल्यासोबत आणि एकदम पांदीचा रस्ता.
चाय
नर्मदे हर,
छना खिला रहा है महाराज जी, बच्चा मत उतारो
नर्मदे हर.
महाराज. मन में लगी महाराज जी छना लाट तू तो
शक्कर द्या तुम.
नहीं, हम नहीं दिए महाराज, जो जिन्हें दे रहे तुम्हें नहीं ले छना ला महाराज, छना ला. तुम बच्चा मत उतारो, खड़े खड़े पी लो चाय.
चहा नाही प्यायचा तर थोडी साखर तरी खा, असा त्यांचा आग्रह आहे. नर्मदे हर.
हर हर नर्मदे हर. ले भैया छना फट से ले आ.
खूप जास्त खूप जास्त आग्रह होतोय, कोणाला नाराज नाही करता येते. नर्मदे हर. तर इकडं किती मोठाली तूर झाली आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अरे नाही, बॅग काढावंच लागणार आहे इथं गुतून. हे चांगली खुटी राहून ठेवली यांनी. जरा हे. हे बी घ्या तिकडं. रामगडवरून हिरापूरला जायचं असेल ना तर हे एक रस्ता लागणार आहे. आणि ह्या रस्त्याला अशी खुटी ठोकली आहे इथं का इथून बॅगा काढून सगळं अगोदर देऊन मगच बाहेर येता येतं बरं का. आणि पुढे असा रस्ता आहे, म्हणजे बॅग काढून उतरून सगळं व्यवस्थित करून एकदम हळू तिथून प्रवास करावा लागतोय, असा रस्ता होता.
नर्मदे हर.
नर्मदे हर. काय
शेंगा तुरीच्या खा आता.
आयला काय विस हा आयला आज मग पोट भरलं हो.
हा.
दुपारी आवळे, आता शेंगा. तिथे जागोजागी ब्रॅकेट आहेच. नर्मदे हर, नर्मदे हर. गाव कोणचं आहे?
नाही खेळा.
नाही खेडा. नर्मदे हर, नर्मदे हर.
कौन चैनल बता दो,
Sandip Kale vlogs. Narmade Har.
Search कर। हम भी हैं,
S A N D I P double E नाही,
S I S C पहिले का तुझी S A
S A N A I नाही नाही S A N D I P N D I P हां K A L E space
N D I P
space they,
K A L E.
एक नंबर पे आ गया. हाँ ये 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 हाँ.
ठीक भेज दे, भेज फिर दे या
नर्मदे हर. परिक्रमा मार्ग नर्मदे हर. टिमरावन जाने का रास्ता.
जाने का मैं नवे मजे ने का एक तीन आ गया।
नर्मदे हर. पाच वाजल्यात, शेळ्या पण आता घरी आल्यात आणि आपण आत्ताचं जे गाव आहे इथंच थांबतोय वाटतं, कारण इथून पुढं बराच प्रवास बाकी आहे. तर आजचा विश्राम हा ह्या गावातल्या सरपंचींच्या घरात आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
का स्वतंत्र पासों
बस हाँ बस आम्ही बस.
किंवा ये
काय झालं का, आपल्याला आज ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं ते हिरापूर, तर त्याच्या काही गाव अगोदरच नयाखेडा म्हणून हे गाव आहे, तिथं आपण थांबलो आहे. आणि इथून अंतर खूप जास्त होतं, त्याच्यामुळं आपला विश्राम आज इकडं झाला आहे. आणि ह्या घरी आता आपण थांबलो आहे. ज्यावेळेस आपण कुठं पण घरी जातो एखाद्याच्या म्हणजे परिक्रमेत, तर पहिली थोडी रेकी करावं लागते फिरून, का आपल्याला सकाळची जी व्यवस्था काय आहे, तर व्यवस्था नसली तर थोडी माहिती करून घ्यावं लागते का सकाळचे विधी कुठं जायचे, कोणत्या दिशेला जायचे, म्हणजे गाव जिकडं आहे ते माहीत करून घ्यावं लागतं, नाही तर आपण नेमकं उलट्या दिशेला जायचं.
हरे हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ.
आज थंडी जरा जास्तच आहे, सगळेजणांच्या इकडे झोपायची तयारी चालू आहे. आणि आज दिवसभरात आपण चौरस या गावावर निघून नयाखेडा इथं पोहोचलोय. साधारण वीस एकवीस किलोमीटरचा आज आपण प्रवास केला आहे. नर्मदे हर.
डबल करून ठेवलाय तुझ्या.
अरे वीडियो बना दे बाबा जी. हाँ. अब बनाऊं मुझे नको जिन्ना मैसेज करो तो कहाँ बाबा जी, जिन्ना मैसेज डालो का नहीं आता ये मिल गया. मोबाइल पर वीडियो डाला था मतलब सब देख सकते.
हाँ.